शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूरच्या वतीने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. सदर प्रसंगी जिल्हाप्रमुख अमर पाटील, महानगरपालिका क्षेत्रप्रमुख विष्णू कारमपुरी महाराज, शहर प्रमुख दत्तात्रय वानकर, शहर प्रमुख शरणराज केंगणाळकर, युवा सेना शहर संघटक बालाजी चौघुले, महिला आघाडी जिल्हा संघटिका प्रिया बसवंती, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख मंगल थोरात यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाल्या की,
घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा महानिर्वाण दिन आहे. या महानिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी श्रद्धांजली वाहत आहोत. यावेळी खरं श्रद्धांजली बाबासाहेबांना म्हणजे त्यांनी नि-, निर्माण केलेलं, त्यांनी लिहिलेली घटना हे अंमलात आणणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु या सध्याच्या राजकारणामध्ये त्यांच्या घटनेचा पूर्णपणे दुरुपयोग करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळं किंवा पोलीस खाता असो आणि त्याचबरोबर जे आपण घटना असं चार सूत्रामध्ये पूर्णपणे मुख्य सूत्र आहे सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टात सुद्धा कुठला आदेश सरकार मानलं जात नाही आणि म्हणून आज पूर्णपणे हे हुकुमशाही राज्य चाललेलं आहे. हे बाबासाहेबांना दुःख होतं असं आम्हाला दिसतंय. म्हणून बाबासाहेबांना आम्ही श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. या हुकुमशाही लोकांना नायनाट करा, त्यांना संपवा आणि पुनश्च लोकशाही आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बाबासाहेबांनी महान घटना लिहिल्या आहे. त्या घटनेवर आधारित आपला हिंदुस्थान आजही अबाधित आहे आणि आपण आज सुरक्षित जे आहे ते बाळासाहेबांमुळे आहे. हे सुरक्षितता अबाधित राहून लोकशाही कायमस्वरूपी हिंदुस्थानात राहावं एवढीच ह्या महापर्वा दिनानिमित्त अभिवादन करतो.
आपले शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या वतीने अभिवादन करण्यासाठी पार्क चौकामध्ये सर्वच पदाधिकारी उपस्थित आहेत. येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने हे सरकार अ, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान पायदळी पायदळी तुडवत आहे आणि या संविधानाला अ, बगल देत मनमानी मनमानी कारभार करत आहे, तर येणाऱ्या काळामध्ये या लोकांना घरात बसून आणि संविधानाला मानणारा वर्ग, संविधानाला मानणारं शासन या भारत देशामध्ये यावं.
आंबेडकरांचे विचार हे आज जगण्याचा नवा दृष्टिकोन आणि दिशा देतात आणि आजही महत्व या आज महत्वाच्या दिवशी त्यांचे विचार जतन करून आणि त्यांना त्यांचं अवलंबन करून आजही इतरांपर्यंत त्यांचे विचार पोहोचवण्याचं आज ही खरी श्रद्धांजली बाबासाहेबांना.
माणुसकीचा संदेश देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मी चरणी कोटी कोटी प्रणाम करतो व
येणाऱ्या एकतीस डिसेंबरमध्ये आपल्या विधानसभाचे अध्यक्ष नार नार्वेकर जे भाजपचे आहेत आणि हा भाजपचं सरकार हा हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेला आहे. येणाऱ्या या एकतीस डिसेंबरमध्ये आमच्या शिवसेना पक्ष जनशिवसेना आम्हाला मिळणार आहे असं घटना सांगते. हा घटनाचा आदर करून हा भाजप सरकार आणि निवडणूक आयोगाने आमच्या बाजूने निर्णय द्यावा, म्हणजेच खऱ्या अर्थानं अभिवादन केल्यासारखं होणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि या घटनेचा आदर केल्यासारखं होणार आहे. म्हणून येणारा एकतीस डिसेंबर आपण सर्वांनी बघू हा भाजप सरकार आणि एकनाथ शिंदे सरकार काय करणार आहे. खऱ्या अर्थानं एक संदेश आपल्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चुकीचा संदेश मिळणार आहे का चांगला संदेश मिळणार आहे, येणाऱ्या एकतीस डिसेंबरमध्ये दिसणार आहे. पुन्हा एकदा संपूर्ण मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व जिल्ह्याच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि कोटी कोटी प्रणाम करतो.
एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आपल्याला जेव्हा प्रजासत्ताक दिन झाला, त्यावेळेस जेव्हा ही आपल्याला राज्यघटना दिली, त्या राज्यघटनेनुसार आजही आपले केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल किंवा आपले कुठले महाराष्ट्रात मंत्रिमंडळ असेल किंवा ग्रामपंचायतपर्यंत असेल, प्रत्येक ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न करताना आज आपण सर्व जाती धर्माचे लोक एकोप्याने आणि प्रेमाने या ठिकाणी या कायद्यामुळे राहत आहेत. परत एकदा मी शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो.
सध्या सत्ताधारी भाजपाकडून बाबासाहेबांनी देशास अर्पण केलेल्या घटनेचा दुरुपयोग होत आहे, म्हणून लोकशाही धोक्यात येत आहे. घटनेचा सन्मान राखणे हीच बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली होईल, अशा शब्दात श्रद्धांजली वाहिली. सदर प्रसंगी वरील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह युवती सेना जिल्हा संघटिका पूजा खंदारे, युवती सेना शहर संघटिका रेखा अडकी, महिला आघाडी उपशहर प्रमुख मीनल दास, सरोजनी मकाई, युवराज केंगनाळ, विजय निली, श्रीनिवास बोगा, विठ्ठल कुराडकर, गुरुनाथ कोळी यांच्यासह सोलापूर जिल्हा शहर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.